ये बाजी आखिरी बाजी नहीं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल भोसले. सर्वांचं पोलीस भरती महासंग्राम या यूट्यूबच्या मोफत लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण मराठी व्याकरण हा विषय बघणार आहोत आणि याच्यामधल्या मूलभूत संकल्पना कोणत्या आहेत आणि पायाभूत अभ्यासक्रम कोणता आहे आणि त्या मूलभूत संकल्पना आणि पायाभूत अभ्यासक्रमावरती परीक्षेला कशा पद्धतीने आत्तापर्यंत प्रश्न आलेले आहेत हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आपल्या संपर्कात असणाऱ्या विद्यार्थ्यांना, मग तो नवीन असेल तो जुना असेल, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्याचं अभ्यासक्रमाचं नियोजन एकदम परफेक्ट होणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल भोसले आणि आपण येणाऱ्या पोलीस भरतीच्या संदर्भात मराठी व्याकरण या विषय.